शिरगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे हे आदिवासी पश्चिम भागातील तलाठी कार्यालय. या ठिकाणी तलाठी उपलब्ध नाही. अतिशय दुर्व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहूया ऑफिसची परिस्थिती काय आहे. हे पहा, लॉक पण नाही याला. हे दप्तर आहे शेतकऱ्यांचे. हे असे डॉक्युमेंट फाईल या ठिकाणी पडल्यात. त्याच्यानंतर हे बघा, म्हणजे या ठिकाणी अधिकारी ह्या ठिकाणी आपल्या ड्युटीच्या ठिकाणी नसल्यामुळे ही अवस्था अशी झालेली आहे. हे पेपर आहे.
एकदम खराब अवस्था झाली.
म्हणजे नागरिकांना या ठिकाणी खूप हेलपाटे मारायला लागतात. कुठले दाखले उपलब्ध होत नाही. दाखले उपलब्ध सोडत माणूस आहे तलाठी या ठिकाणी भेटत नाही. आता शासनाने एवढ्या योजना राबवल्यात, मुलांचे ऍडमिशन असेल पश्चिम भागातील, आदिवासी पश्चिम भागातील मुलांचे ऍडमिशन असेल किंवा निराधार महिला असतील, त्यांना दाखले लागतात, उत्पन्नाचे दाखले लागतात, बाकीचे डॉक्युमेंट लागतात. परंतु ह्या ठिकाणी नागरिकांना 2 वर्ष झालं तलाठीच पाहायला मिळत नाहीये किंवा नुसती लोक येतात, हेलपाटे मारतात, खेडच्या तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. परंतु तिथेही 400-500 खर्च करून तो माणूस उदास होऊन तो शेतकरी परत या ठिकाणी येतो.
तलाठीच भेटत नाही तिथे.
तलाठीच भेटत नाही. या ठिकाणी शिरगावचे युवा उद्योजक आहेत अंकुश भाऊ शिर्के, ग्रामपंचायत सदस्य आहेत माजी. तलाठी किती वर्ष नाही, म्हणजे किती दिवस महिने नाही?
2 वर्ष झालं तलाठीच नाही.
म्हणजे ही आहे अशीच अवस्था आहे इथं.
अशीच, अशीच, अशीच.
म्हणजे अतिशय बिकट अवस्था आहे या ठिकाणी. तर कुठंतरी शासनाने हे गांभीर्याने
महिलांसाठी 1500 रुपये काढले, आता उत्पन्न दाखला आणायला जायचं कुठं?
हा, त्यांचं म्हणणं आहे हा, मोदींनी जी योजना आणली महिलांसाठी, त्या योजनाला उत्पन्नाचे दाखले लागतात, परंतु ते उपलब्ध नाही.
तलाठी भेटायचा कुठं?
अशी पश्चिम भागातली एकदम दुरावस्था आहे या पश्चिम भागामध्ये. अतिशय म्हणजे कुणाचं लक्ष नाही किंवा अधिकारी बेफिकीरपणे वागतात. यांच्यावर कुठंतरी कार्यवाही झाली पाहिजे. आणि ह्या शिरगाव या ठिकाणी
8 गाव आहेत.
8 गाव आहेत आणि 8 गावची लोक, ज्येष्ठ नागरिक असेल, निराधार महिला असतील, त्या ठिकाणी आपल्या कामासाठी या ठिकाणी येतात, परंतु त्यांना इथून परत हेलपाटा मारून जावं लागतं, त्यांना तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. आज अशी अवस्था आहे की इथं तलाठी कोणी तेच माहीत नाहीये. म्हणजे अशी दुरवस्था आहे. शासनाने गांभीर्याने लक्ष घ्यावं, लक्ष घालावं याच्यामध्ये, नाहीतर अन्यथा आम्ही आदिवासी पश्चिम भागातून सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक बहुसंख्येने तीव्र आंदोलन करू.
एवढे वोटिंग काढले.
धूळ खाप पडली.
अरे बापरे.
तिकडनं समोर.
हे याचं कुलूप.
कुलूप नाही त्याला. हे पहा, तलाठी कार्यालयातील शासनाचा बोंगळ कारभार. हे बघा, वोटिंग कार्ड आहेत लोकांचे.
धूळ खात पडले.
धूळ खात पडले ते. हे बघा, अंकुश भाऊ आहेत आपल्या बरोबर. बघा ही अवस्था बघा, हे वोटिंग कार्ड आहेत शासनाचे. याला जबाबदार कोण? जर याच्यावरती कारवाई झाली नाही आणि येत्या पुढील आठवड्यात ह्या ठिकाणी तलाठी उपलब्ध नाही झाला आणि ही व्यवस्था व्यवस्थित नाही करून दिली तर खेड तालुक्याच्या ठिकाणी पुढील आठवड्यात तीव्र आंदोलन केलं जाईल. मी एक सामान्य कार्यकर्ता, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ह्या ठिकाणी काम करत असताना मला या गोष्टी निदर्शनास आल्या आणि त्याची कुठंतरी गांभीर्याने शासनाने दखल घ्यावी. आज अशी अवस्था या ठिकाणी आहे.